ताज सोशल ग्रुपच्या वतीने एकशे पन्नास जणांना दिवाळी फराळाचे वाटप करण्यात आले आहे.
ताज सोशल ग्रुपच्या वतीने गेल्या अनेक वर्षांपासून रमजान ईदला शिरखुर्माचे साहित्य वाटप करण्यात येते. त्याच पद्धतीने हिंदू समाजामध्ये दिवाळी सण हा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. त्याचाच विचार करत गरजू हिंदू माता भगिनींना दिवाळी सण साजरा करण्यात यावा, तसेच अतिवृष्टीमुळे अनेकांच्या घरात पाणी शिरले व मोठे नुकसान झाले, त्यांचीही दिवाळी गोड व्हावी यासाठी ताज सोशल ग्रुपच्या वतीने दीडशे माता भगिनींना दिवाळी भेट म्हणून फराळ बनवण्याचे साहित्य देण्यात आले, अशी माहिती संयोजक तथा माजी नगरसेवक तौफिक शेख यांनी दिली. पुढे बोलताना ते म्हणाले, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे व राष्ट्रवादी पक्षाचे ध्येय धोरण समाजातील सर्व घटकापर्यंत पोहोचवायचे आहेत. राष्ट्रवादी पक्ष कधीही जातीवाद करत नाही, सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारा पक्ष आहे. आगामी निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला आशीर्वाद द्यावे, असेही तौफिक शेख यांनी सांगितले.
मोमजा मस्जिद सभी ट्रस्टियान, अल अल रजा इमाम इमाम मस्जिद के सभी ट्रस्टियान, हाफिज साहब, सामने बैठे हुए सभी माता भगिनी, आप सब लोग को मालूम है ताज सोशल ग्रुप के माध्यम से नई जिंदगी बाग में आज तकरीबन बीस बाईस साल के ऊपर हुआ रमजान ईद के टाइम पर हम जरूरतमंदों को शुरकुमे का सामान बांटते हैं। और परसों के दिन हमारे कुछ साथियों का राय मशवरा हुआ, जिस तरह हम रमजान के अंदर हमारे जरूरतमंदों को, मुस्लिम समाज के मुस्लिम भाई बहनों को शुरकुमे का साहित्य सामान बांटते, उसी तरह दूसरे समाज के लोग को जो जरूरतमंद है, गरजू लोग है, दिवाली का जो सण है अच्छी तरह वो साझा साजरा करना, क्योंकि आप लोग को मालूम है गरीब तबके के लोग, जरूरतमंद के लोग यहाँ हथवाड़ बाग में बहुत से लोग हैं। और अभी यहाँ पर जो बारिश की वजह से जो पूर आया, जो लोगों को बहुत बड़ा नुकसान हुआ, लोगों के जो घरों में पानी गया, जिसका अनाज का नुकसान हुआ बहुत, तो ऐसे लोगों को हम एक सवाब मिलना, नेकी मिलना, पुण्य मिलना, ये हमारी नीयत है, हमारी सोच है ताज फैमिली की हमारी।
ताज सोशल ग्रुपने व तौफिक शेख यांनी सामाजिक सलोखा राखल्याची भावना परिसरातील हिंदू भगिनींनी व्यक्त केली. यावेळी शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, संयोजक तथा नगरसेवक तौफिक शेख, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, प्रदेश सचिव इरफान शेख, समाजसेवक अजित बनसोडे, आसिफ राजे, नुरुद्दीन मुल्ला, युवा नेते अदनान शेख, रिजवान मुल्ला, जावेद वास्तव, तौसिफ सगरी, अरफात शेख, शब्बीर शेख, ताज पेंटर, सईद टिंकू, असलम शेख, रमेश शेख, अखिल नाईकवाडी तसेच परिसरातील मस्जिदचे ट्रस्टी, युवक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज सोशल ग्रुप जसे रमजान ईदला शिरकुर्मा साहित्य वाटप करतो, त्याचप्रमाणे दिवाळी सणालाही गरजवंतांना दिवाळी भेट दिली, हे पाहून खूप आनंद झाले. माजी नगरसेवक तौफिक शेख यांचे कार्य कौतुकास्पद आहे, ते सामाजिक सलोखा जपणारे नगरसेवक आहेत, असे शहराध्यक्ष संतोष पवार म्हणाले.
रमजान करता तौफिक भाई गावात पळत येऊन ह्या भागातल्या लोकांच्या रमजान ईद चांगल्या पद्धतीने साजरी व्हावी याकरता ईदचं किट वाटप करतात. त्याचबरोबर ह्या भागातील हिंदू गरजवंत लोकांसाठी दिवाळी चांगली साजरी व्हावी या उदात्त हेतूने त्यांनी अतिशय चांगला हा उपक्रम राबवलेला आहे. जे गरजवंत आहेत त्यांच्यासाठी हा दिवाळी किट देऊन त्यांनी हिंदू आणि मुस्लिम हा बंधुभाव आणि सामाजिक सलोखा त्यांनी राखलेला आहे. या त्यांच्या उदात्त उपक्रमाला मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने शुभेच्छा देतो.